आज मी अलिबागची प्रसिद्ध घेवड्याचीआमटी आणि अलिबागच्याच पद्धतीने तयार करणार आहे. ही घेवड्याचीआमटी अगदी पौष्टिक तर आहेच, पण चवीला सुद्धा खूप छान लागते. त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा वगैरे, कच्ची टोमॅटो वगैरे घातलेली आहेत. आणि ही जर आमटी आपण एकदा खाल्ली तर जरी रोज जरी खाल्ली, आता सीझन ह्या घेवड्याचं असेपर्यंत तरी कंटाळा येत नाही, एवढी ही छान लागते आमटी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि ही रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अलिबागमधील अप्रतिम अशी घेवड्याचीआमटी आज तयार करणार आहे आणि ही आमटी शक्तिवर्धक आहेच, तर इतर अनेक गुणधर्म आहे त्याच्यामध्ये. आणि ही जर आमटी एकदा जर खाल्ली तर रोज जरी दिली तरी कंटाळा येणार नाही, अशी ही चविष्ट लागते. आणि आताच ह्या घेवड्याचा सीझन असतो, अशी ही खूप चविष्ट आणि अप्रतिम अशी आमटी आज तयार करणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे एकदम शेंगा आहेत, ते एकदम फ्रेश आहेत. आणि ह्या घेवड्याच्या आमटीमध्ये टाकण्यासाठी मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, कच्चं टोमॅटो आहे, वांगी आणि एक पिकलेला टोमॅटो, मिरची घेतलेली आहे. आता ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत त्या साफ करून घेणार आहे. आता ह्या शेंगांची मी आमटी तयार करणार आहे, त्याच्यामुळे फक्त ह्याच्यामधले दाणे घेणार आहे. या अशा शेंगा साफ करून घेणार आहे, फक्त दाणे घेणार आहे. आता सगळ्या शेंगा आहेत त्या मी साफ कर आता इथे मी घेवड्याच्या शेंगा आहेत त्या साफ करून घेतलेल्या आहेत. हे दाणे असे खूप छान दिसतात, तसे चवीला सुद्धा खूप छान लागते ही भाजी. आणि शेवग्याच्या शेंगा वगैरे सगळ्या साफ करून घेतलेल्या आहेत. आता आमटी तयार करून घेते. आता जितकी भाजी आहे त्या प्रमाणानुसार मी तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग घालून घेणार आहे. मी ह्याच्यामध्ये जिरं किंवा राई वापरणार नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर वापरली तरी चालेल, पण मला आवडत नाही जिरं राई या आमटीमध्ये घालायला, म्हणून मी अशीच करणार आहे. फक्त हिंग घातलेला आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता फोडणीमध्येच मी हळद घालून घेणार आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, छोटा अर्धा चमच. आता कांदा आहे तो छान असा कुरकुरीत झालेला आहे. असं हलकासं होईपर्यंत कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, तोपर्यंत भाजी घालायची नाही. आता पूर्ण छान असा परतून झालेला आहे कांदा. आता मी भाजी घालून घेते. आता गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि हे दाणे घालून घ्यायचे आहेत. शेवग्याच्या शेंगा, कच्ची टोमॅटो आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरचीची थोडी आमटीला चव वेगळी लागते म्हणून हिरवी मिरची घालायची नेहमी. आणि वांगी. आता पाणी घालून घेणार आहे थोडंसं पहिल्यांदा. आता इथे मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि इथे आता घरगुती मसाला दोन छोटे चमच घालणार आहे. जेवढं भाजीचं प्रमाण असेल त्यानुसार मसाला घालून घ्यायचा आहे. आणि भाजी ही तयार व्हायला एवढासा वेळ लागत नाही. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेते. आणि आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि पाच मिनिटं झाकण ठेवून देणार आहे. तर भाजी आहे ती मी पुन्हा ढवळून जरा बघणार आहे, पाणी वगैरे ह्याच्यामधलं कमी झालंय का. मस्त आमटीला खूप छान वास येतो, ह्या शेंगांचा खूप छान वास येतो, परिसरात अगदी पसरतो आणि चवीला तेवढीच छान लागते. ह्या दिवसात ह्या शेंगांचं सीझन चालू झाल्यानंतर हीच भाजी तयार करतात. अजून भाजी तयार झालेली नाही, शे दाणे आहेत ते शिजलेले नाही आहेत. ही आता आमटी तयार करणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं पुन्हा मी पाणी वाफेवर ठेवणार आहे आणि मग भाजीमध्ये घालणार आहे. आता हे वाफेवरचं पाणी गरम झालेलं आहे, त्या आमटीमध्ये मी घालून घेते. आता मी पाणी ह्याच्यामध्ये वापरणार नाही आमटीमध्ये, एवढंच पाणी पुरेसे आहे. आता आमटी तयार झाली, बघूया.
मस्त खमंग वास येतोय आमटीला. आणि ह्या शेंगा आहेत त्या पण तयार झालेल्या आहेत आणि ही घेवड्याचे दाणे आहेत ते पण तयार झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर, कोथिंबीर पण आता शेतामध्ये चांगली फ्रेश असते आणि टोमॅटो पिकलेलं एक घालून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर पण मी भरपूर घेतलेली आहे, छान लागते कोथिंबीर, जेवढी जास्त घ्याल तेवढी ही आमटी आहे ती चवीला छान लागते. आणि आता एक मिनिटभर हे टोमॅटो आहे ते मऊसर होईपर्यंत जरा शिजून घ्यायचं आहे. तर टोमॅटो मऊसर झाला बघूया. टोमॅटो सुद्धा मऊसर झालेला आहे. छान अशी घेवड्याची आमटी तयार झालेली आहे, मस्त पौष्टिक आणि अतिशय चविष्ट अशी. आता मी गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट अशी घेवड्याची आमटी अलिबागच्याच पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मी तयार केलेली आहे आणि खूप चविष्ट लागते ही. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.